भाजी घ्या भाजी, मेथीची भाजी, ताजी ताजी मेथीची भाजी,
ताजी ताजी शापूची भाजी घ्या.
शेपूची भाजी पण मला अजिबात नाही आवडत.
खालीच कशाला मग?
कच्ची खाऊन बघते ना. चला आपल्याला आज शेतावर जायचं आहे. चला बघूया आज आईने काय काय शेतामध्ये लावलंय, पेरलंय. मेथी, मुळा, Palak भरपूर काही आहे. चला जाऊ. आंबे बघा भारी मोड आलाय. वा. चला आई आणि आप्पा आधीच आलेत. मल्लवाली बसल्यात मल्यात. इकडे पण लावलंय. अंधार झाला ग. चला आईच्या मल्यामध्ये आलोय. काय काय लावलंय बघू. हे शापू मस्त झाले बघ. असेच खातात. हा मग मुळा पण लावलाय.
हे चल कामाचे.
बाबा कलिंगल ना कलिंगल.
शेतामधली फ्रेश फ्रेश शेपूची भाजी पण मला अजिबात नाही आवडत.
खालीच कशाला मग?
कच्ची खाऊन बघते ना. मुळा पण लावलाय बघ. कोथंबीर, धना, शेपू, इकडे पण कोथंबीरच आहे. आणि मेथी काढायला लावली बघूया. मल्लवाली आमची आई. दुधी पण लावलाय. दिसताना भारी झाला, अंधार पडलाय. हा हे बाय दुधी झालाय. वेल आहे दुधीचा, दुधी नाही भाजलेला नाही अजून. आणि ही आमची आई. किती काढल्या का? एवढ्याच काढल्यास?
बाबा मावशी बसली लगेच.
हा ही बाई आत्ताच आली.
आत्ता झाली लगेच बसली.
कामाचा माणूस आहे, कामाचा माणूस.
मग घरी पाहुणे आले. मग आता त्यांना टाइम होईल ना.
तुम्ही हा का?
राहता नुसत्या बाता करीत.
मग या या या.
चप्पल का पाणी नाही दिले, सुकले दादा.
हा
नाही
आईला मदत करायला आलोय.
Bhajya
इकडे
आल्या बरोबर हा आई.
पप्पूला सांगली होती भाजी.
काय नाही मी फोन केलेला आईला.
कामाच्या आहेत पोरी, मदत करते.
हा मग
त्या उपटायची फटाफट.
मेथीची भाजी, हिरवी हिरवी ताजी ताजी मेथीची भाजी आईच्या शेतातली.
तुम्हाला इथं बल नाही लावून ठेवले.
नाही ग, नाही बरं होते ग.
घ्या भाजी,
याच्या
घरी जायला लागला
भाजी काय भाजी?
ताजी ताजी भाजी.
उशीर झाला.
भाजी.
आई या जुड्या उचल. आई तू आता बाजूलाच बस, तुला देतो इकडे जुड्या.
एकदाच पण
उभी कशी राहू मी?
पाहुणा आले.
सगळी समधी आलोय आम्ही.
येईल दे का? पट्टी दे, पट्टी दे.
अगं वेळेवर झाला. आता चला जाऊ. घरची आई आप्पाची मेहनत आमच्या.
व्यायाम पण होतो. त्या दिवशी संपते का?
कब्बी कपते ना मग 25, 30, 40.
दीदी बाबू कोण आले पाहुणे?
आई दर तोर दोन्ही हाताने दर उपट.
<laughs>
काय काय मी म्हणलं एवढी कशी फास्ट उपटायला लागले.
हे इथं तोडले.
आई दर आम्हाला इथं एक एक हाताने उपट, दोन्ही हाताने दर दिलं.
हे तू पडलीस.
एवढी एवढी कशी काय फास्ट लगेच हिची गाडी चालली.
त्यात काय झालं? असे लोकांना घरी नेऊन उडाला पण नको.
हा. कोमाल ती कोमते
नाही ग, दोन तीनच तुटलेले आहे. जाऊ का मम्मी घरी?
धर उपट लगे.
भात खणायला लागलो मी.
इथं आम्ही काम करते तरी नावा ठेवतात.
ते करते ना मी. नाही केला तरी नावा ठेवते. कुडूस वरून आले मी तुझा काम करायला.
Thank you.
Welcome. Mutton ते कोंबडा दे आता. मध्ये काम जमणार नाही. कोंबडा बिमडा काम.
एकेकाला एक कोंबडा.
मेथी उपटायला आले ना बोलते फक्त thank you.
अरे पण आपण ही इकडे जरा बारीक आहे.
नाही, कोंबडा पाहिजे मला.
ही बारीक आहे ना.
नाही नाही,
असं thank you नाही जमणार मला, कोंबडा पाहिजे.
एकेकाला काय रे, एकेकाला एक एक कोंबडा द्यायचा आहे आज. काय रे दादू, आज बर्थडे आहे ना?
Thank you फक्त thank you. Thank you मध्ये कोण रे?
आज बर्थडे आहे,
कुडूस मधून आम्ही आलो thank you बोलायला. कोंबडा एवढा खाऊ जरा, पार्टी बिर्टी करू.
आज कोंबडा आहे.
मला नाही आवडत.
ते मला पण नाही, मला पण नाही.
हा मला जरा नाही आवडत.
असे डेकोरेशन दिलं
ही ओली आहे रप्पा.
बरोबर काय नाही तुला.
शापू भारी उपटाला तुटत नाही. मेथी जरा तुटते,
ते म्हणून दारा
कडक असते. अशीच भरायची ना
15-20.
बस. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. ओला आहे.
त्याच्यावर पण.
जिथं बसशील तिथून उपटायला सुरुवात. अख्खा मला आपलाच. मल्लेवाली आली, मलेवाली आली. भाजी घ्या भाजी, मेथीची भाजी, ताजी ताजी मेथीची भाजी. अय्यो,
ताजी ताजी शापूची भाजी घ्या, ताजी ताजी शापूची भाजी.
ताजी ताजी मेथीची शापू. ये नाही दे ना आपटून इथंच.
घरी.
चल, मी येतो थोडी पण आपलं काही एवढा घास तुझा पण खाली नाही. फ्रेश फ्रेश मेथीची भाजी उद्या मार्केट पर्यंत पोहोचेल, तुमच्यापर्यंत पोहोचेल.
सकाळी.
सकाळीच उद्या तुमच्या घरात मेथीची शापूची भाजी सकाळीच उद्या तुमच्या घरी बाजारातून येऊन घेऊन जा.